नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, अळीवाच्या लाडवांची रेसिपी सांगण्याआधी अळीवामध्ये काय काय पोषक तत्वे असतात ते आधी आपण पाहूया. प्रोटीन्स जे स्नायूंच्या बळकटीसाठी अतिशय उपयुक्त असतात. फायबर्स, अळीवामध्ये खूप फायबर्स असतात जे अन्नपचनास आणि कॉन्स्टिपेशन रोखण्यासाठी मदत करतात. आयर्न म्हणजे लोह हे रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी सुधारण्यास मदत करतात. व्हिटॅमिन ए, सी आणि ई, त्याचबरोबर ओमेगा फॅटी ॲसिड्स हे शरीराची त्वचा निरोगी राखण्यास मदत करतात. लिग्नन्स आपल्या शरीराच्या त्वचेवर वाढत्या वयानुसार जे काही परिणाम होत असतात ते रोखण्यास मदत करतात. फॉलिक ॲसिड हे स्त्रियांच्या प्रेग्नन्सीमध्ये अतिशय उपयुक्त असं पोषक तत्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अळीव हे केसांच्या वाढीसाठी आणि अकाली केस जर पांढरे पडत असतील तर ते रोखण्यासाठी अतिशय गुणकारी आहेत. स्त्रियांनी आणि पुरुषांनी अळीवाच्या लाडवांचे बिनधास्तपणे सेवन करावे. अतिशय शक्तिशाली असे alivache ladoo आहेत. तर आता फार काही सांगत नाही, आता डायरेक्ट तुम्हाला रेसिपी दाखवतो.
मी पाव किलो alivache ladoo बनवणार आहे. अळीव चांगले निवडून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये दगडाचे बारीक कण असू शकतात, ते दाताखाली कचकचू शकतात. एक शाळी घेणार आहोत, त्यानंतर एक साधा नारळ. मी हा एकूण चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार काजू आणि बदाम तुम्ही टाकू शकता. मित्रांनो, तुम्ही साध्या पाण्यामध्ये सुद्धा अळीव भिजत घालू शकता, परंतु मी यासाठी नारळाच्या पाण्याचा वापर करणार आहे, कारण नारळाच्या पाण्यामुळे अळीवाच्या लाडवांना एक वेगळा फ्लेवर येतो. प्रथम मी शाळीचं पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर नारळ फोडून त्याचंसुद्धा पाणी आपण त्याच्यात टाकणार आहोत. चमच्याने चांगलं ढवळून घ्या, नाहीतर वर तरंगणारे अळीव कोरडेच राहतात. अळीवामध्ये पाणी खेचून घ्यायची क्षमता असते, त्याच्यामुळे अजून पाणी टाकलं तरी ते खेचून घेऊ शकतात. तुम्हाला असं वाटलं की अजून पाणी टाकायला पाहिजे तर थोडं पाणी ॲड करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर दोन तासासाठी हे मिश्रण तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर जो नारळ आपण फोडलेला आहे तो पूर्ण किसून घ्यायचा आहे. आपण जो गूळ घेतलेला आहे तो सुद्धा असा सुरीने बारीक चॉप करून घेणार आहोत. काजू आणि बदामसुद्धा आपण या स्लायसरने चांगले किसून घेणार आहोत.
दोन तासापूर्वी भिजत घातलेले अळीव आता फुगून चांगले घट्ट झालेले आहेत. alivache ladoo बनवण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते आपण आता तयार ठेवणार आहोत. तुम्हाला असं वाटलं की गूळ थोडा जास्त होतोय तर थोडासा बाजूला काढून ठेवा, नंतर ॲड करा. alivache ladoo बनवताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. फ्राय पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घेऊया. हे मी साधं तूप टाकलेलं आहे. तुमच्याकडे साजूक तूप असेल तर साजूक तूपसुद्धा तुम्ही टाकू शकता. तूप चांगलं वितळून घ्या आणि त्यात मगाशी किसलेला जो नारळ होता तो चांगला परतून घ्या, म्हणजे जेणेकरून त्याचा जो ओलसरपणा आहे तो कमी होईल. नारळाचा किस फ्राय पॅनमध्ये टाकल्यानंतर लाकडी कालथ्याने तो पटापट उलटापुलटा करत राहा, म्हणजे तो सर्व बाजूंनी ड्राय होईल आणि करपणार नाही. आणि नंतर एका ताटलीमध्ये आपण तो काढून घेणार आहोत. नारळाचा किस आपण फ्राय पॅनमध्ये ड्राय केल्यामुळे alivache ladoo हे जास्त दिवस टिकतात. फ्राय पॅनमध्ये पुन्हा एकदा एक चमचा तूप टाकून घेऊया. हे तूप वितळल्यानंतर आपण मगाशी जो किसलेला गूळ होता तो त्याच्यात वितळून घेणार आहोत. गूळ आपण थोडा थोडा वितळून घेणार आहोत. आपल्याला कदाचित वाटलं की गूळ जास्त होतोय तर थोडा आधीच बाजूला काढून ठेवलेला बरा. गूळ आता बऱ्यापैकी वितळलेला दिसतोय. आता आपण त्याच्यात मगाशी भिजत घातलेले जे अळीव आहेत ते आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिश्रण आपल्याला मस्तपैकी एकजीव करून परतून घ्यायचं आहे. सर्व गूळ असा एकजीव झाला पाहिजे त्याच्यात. गुळाच्या पाकामध्ये अळीव चांगले मिक्स झाल्यानंतर आपण मगाशी जो थोडासा ड्राय केलेला नारळाचा किस आहे तो त्याच्यात ॲड करून घेणार आहोत आणि ते मिश्रण चांगलं उलटंपुलटं परतून घ्या, म्हणजे बऱ्यापैकी ते सगळं एकजीव होईल. नारळाच्या केसाचा जो पांढरटपणा आहे तो जाण्यासाठी आपल्याला कालथ्याने ते मिश्रण सतत हलवत राहायचं आहे आणि सर्व बाजूने कालथ्याने ते चांगलंच मिक्स करून घ्या. तुम्ही पाहू शकता आता तो पांढरटपणा आता बऱ्यापैकी नाहीसा झालेला आहे. त्याच्यावर आता काजू बदामाचा जो किस आहे तो असा पसरवून टाकणार आहोत. पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या.
उलटं पुलटं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा तो उरलेला किस आहे तो त्याच्यावर टाकणार आहोत. पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या. आपल्याला असं वाटलं की हे बऱ्यापैकी मिक्स झालं आहे की त्याच्यावर आता जायफळ किसून घ्या. जायफळाने सुद्धा चांगला स्वाद येतो लाडवांना. पुन्हा एकदा जायफळ किसून घ्या आणि हे मिश्रण आता चांगलं मिक्स करा. आणि हे मिश्रण तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, जेणेकरून याचे आपण सहजपणे लाडू वळू शकू. हे मिश्रण लूजच राहणार आहे, कडक होण्याची भीती बाळगू नका. आणि ही सर्व कृती करताना गॅसची फ्लेम मी लो ठेवली होती. आता गॅस बंद करूया. आता आपण लगेचच लाडू वळायला घेणार आहोत, कारण मी काय हाताने लाडू वळणार नाही. मी त्यासाठी एक छोटासा बाउल घेतलेला आहे, म्हणजे वाडगा. ही वाटी नाही आहे, बाउल आहे. तर त्याच्यात चमच्याच्या सहाय्याने आपण खूप सहजपणे लाडू वळू शकतो, हात न मागवता. आणि मिश्रण किती गरम असलं तरी काही फरक पडत नाही आपल्याला. तुम्ही बघू शकता अतिशय छान पद्धतीने बाउलमध्ये लाडू वळता येतात. मित्रांनो, मी हे पाव किलो alivache ladoo बनवलेत. तुमच्या मनात कुतूहलापोटी एक प्रश्न निर्माण झाला असेल की पाव किलो अळीवाचे एकूण किती लाडू बनतात, तर हे सर्वस्वी तुमच्या लाडवांच्या आकारावर डिपेंड आहे. मागच्या वेळी मी जे लाडू बनवले होते ते एकूण चौतीस झाले होते, पण यावेळी माझ्याकडून लाडवांचा आकार थोडासा मोठा झाल्याचं दिसतंय, त्यामुळे कदाचित चौतीस लाडू नाही होणार. पाहूया किती होत आहेत. गाईज, तुम्हाला अळीवाच्या लाडवांची ही रेसिपी जर आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मनात या व्हिडिओबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही निश्चित विचारू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया.